सोलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. ही स्पर्धा इच्छा भगवंताची संस्था पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, नगरसेवक नागेश गायकवाड आणि सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने एकवीस ते पंचवीस जुलै दरम्यान पार पडली. या स्पर्धेत सत्तरहून अधिक संघांनी सहभाग घेतला असून नऊशेहून अधिक महिला व पुरुष खेळाडूंनी आपला कौशल्य सादर केले. अंतिम सामन्याचा समारंभ लिमयेवाडी येथील शंकर भवन इथं पार पडला. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, प्रमोद हिंदूराव, लक्ष्मण मामा जाधव, उमेश पाटील, संतोष पवार, श्रीकांचना यन्नम, जुबेर बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेतील विजेते पुरुष गट स्वराज्य स्पोर्ट्स क्लब विजेता, श्रीकृष्ण स्पोर्ट्स क्लब उपविजेता, महिला गट श्रीराम स्पोर्ट क्लब, किशोर गट विघ्नहर्ता स्पोर्ट क्लब विजेता, श्रीराम तरुण मंडळ उपविजेता, किशोरी गट रुक्माई स्पोर्ट क्लब विजेता, युनिक पब्लिक स्कूल उपविजेता. विजेत्यांना अजितदादा चषक देऊन गौरवण्यात आले. यावेळी किसन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांचे सामाजिक व राजकीय कार्य कौतुकास्पद असल्याचं नेत्यांनी आपल्या मनोगतात सांगितले.
किसन जाधव गोल्ड मॅन आहे, सोन्यासारखा माणूस आहे आणि सोन्यासारख्या माणसाला चांगलं ताकद देण्याचं काम अजितदादा पवार साहेबांच्या पक्षात होत आहे. देवेंद्र कोठे साहेब, आमदार साहेब, आपण यांना खूप ताकद द्याल अशा प्रकारचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून हे बोलत असताना मला याची जाणीव करून द्यायची की कार्यकर्त्याच्या बरोबर राहणारा, गरिबाच्या बरोबर राहणारा, छोट्याच्या बरोबर राहणारा, सामान्याच्या बरोबर राहणारा आणि गोरगरिबांचा कैवारी म्हणून किसन जाधव या पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतील अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
दादांना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पारंपरिक खेळाला नेहमी पवार कुटुंबियांनी पाठबळ दिलेलं आहे. आणि आपल्या नेत्याचा वाढदिवस आपल्याला नेत्याला अधिकृत असणाऱ्या आदर्शावर साजरा करण्याचा किमया माननीय किसन दादांनी केला. परंतु राजकारणात टायमिंग साधायचं असतं आणि हे टायमिंग साधायची किमया किसन दादामध्ये खूप चांगली आहे. तुम्ही जर व्यासपीठावरती बघितलं तर एक वाढदिवस बावीस जुलैचा आहे, तर एक वाढदिवस दहा जुलैला झालेला आहे आणि एक वाढदिवस आज पंचवीस जुलैला आहे. तिन्ही वाढदिवसाचा संगम करून या ठिकाणी एक आपलं पक्षाचं काम या ठिकाणी साजरा करण्याचं काम किसनदादांच्या माध्यमातून होतंय. आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधताना मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की माझ्या कालच्या विधानसभेला आदरणीय लक्ष्मण मामा जाधव यांनी मला बोलवून जो पाठिंबा दिला, मला जो आशीर्वाद दिला आणि किसन दादा असतील, विशेषतः नागेशांना असतील, चेतन भैया असतील, या सगळ्या इच्छा भगवंताच्या परिवाराने स्वतः उमेदवार आहे भावना ठेवून माझ्यासाठी प्रचार केला, मला भरघोस असं मतदान दिलं, त्यामुळं माझा विजयाचा मार्ग सुकर झाला. त्यामुळे मी त्यांच्याबद्दलच्या कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मी बोललोय नागेशांनाशी तर माझे खूप जुने मैत्रीपूर्ण संबंध आहेत. वयाने जरी नागेशांना मोठे असले परंतु मी नागेशांना समजून सांगू शकतो. नागेशांना माझं ऐकतात, परंतु हा माणूस अतिशय हट्टी आहे, हा माणूस कधी माझा ऐकत नाही. या माणसाला हवं ते हे माणूस करून घेतो. या माणसाची धडपड की नेहमीच आपला पक्ष वाढला पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपल्या भागात जास्तीत जास्त निधी कसा आला पाहिजे याच्यासाठी यांची तळमळ असते. मी देखील शब्द दिलाय की तुम्ही मला प्रामाणिक मदत करा, मी तुम्हाला विकासाचा कधी कुठल्या प्रकारचं कमी पडू देणार नाही. मला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांच्या माध्यमातून बारा कोटी रुपयाची विशेष निधी मंजूर झाली. आणि भाऊ हे महाशय इतके कट्टर भारतो आहे की अडीच कोटी रुपये या भागातील माणसांनी वाहून आणलेले आहेत. आणि मी देखील त्यांचा कुठला शब्द टाळणार नाही. मला वाटतं उदय विकास उदय.
सातत्यानं सर्व क्रीडा क्षेत्रावर सातत्यानं लक्ष राहिलेलं आहे. आदरणीय पवारसाहेब असतील आणि आज राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार साहेब असतील, हे महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे ऑल इंडिया कबड्डी फेडरेशनचे कार्याध्यक्ष आहेत. अशा या नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांचा जन्मदिवस साजरा करावा, आमच्या भागातील तरुण खेळाडूंना वाव मिळावं, तरुण कबड्डीपटू निर्माण व्हावे या उद्देशानं आज इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे. आणि या निवडलेल्या विजयी आणि उपविजयी संघाच्या माध्यमातून जो संघ निवडला जाणार आहे तो सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व राज्य पातळीवर करणार आहे. अशा या स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व जितकेही संघ आहेत, जवळपास माझ्या माहितीनुसार संतोष सर पुरुष खेळाडू आणि दोनशे महिला खेळाडू या ठिकाणी या संघामध्ये सहभागी गेल्या पाच दिवसामध्ये या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. एकवीस तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि आज एकवीस तारखेला या ठिकाणी समारोप होत आहे. गेली पाच दिवस सातत्याने या स्पर्धा उद्घाटनाच्या दिवशी आमच्या नवयुग धार्मिक सेवा मंडळावर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांचा आता दादांनी उल्लेख केला, सोलापूर शहरावर सातत्यानं त्यांचं प्रेम राहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी त्यांचं बारकाईने लक्ष राहिलेलं आहे. अर्थ आणि नियोजन खातं त्यांच्याकडे आहे. त्या अर्थ आणि नियोजन खात्याच्या माध्यमातून सोलापूर.
शहराचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रत्येक दादा जवळपास प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सोलापूर शहरातील विविध अशा चौदा समाजासाठी प्रत्येकी पन्नास पन्नास लाख रुपयाचा निधी दादाने दिलेला आहे. आणि दादांचा वाढदिवसाचं औचित्य साधून दोन समाजाचं भूमिपूजन आम्ही एकवीस तारखेला केले. गवळी समाजाचं सांस्कृतिक पूजन भूमिपूजन, त्याच पद्धतीनं मोची समाजाचं आराध्य दैवत महर्षी जाममुनी महाराज सांस्कृतिक भवन याच्यासाठी देखील पन्नास लाख रुपयाची तरतूद करून त्या दोन्ही समाज मंदिराचं भूमिपूजन एकवीस तारखेला दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण येळवस्तीच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी केलेलं आहे.
सोलापूर शहरातील विविध जाती समाज आहेत, मराठा समाज आहे त्याच्यासाठी सांस्कृतिक भवन, मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक भवन, धनगर समाजासाठी सांस्कृतिक भवन, क्षत्रिय समाजासाठी सांस्कृतिक भवन, आता ज्या दोन समाजाचे नावं घेतले त्या दोन्ही समाजाचं सांस्कृतिक भवन, अशा विविध सोलापूर शहरातील मी सगळ्यात शेवटला इतर चौदा समाजाचं काम करून दादाला निवेदन केलं, दादा सोलापूर शहरातील इतर सर्व समाजाला आपण न्याय दिलेला आहे. मी ज्या भागातून नेतृत्व करतो, मी जगन्नाथ भागातून नेतृत्व करतो, रामवाडी भागातून माझं कामकाज सुरू असतं. माझ्या या भागामध्ये माझा कैकाडी समाज असतो, माझा पांडुर समाज असतो, माझा.
या स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि इच्छा भगवंतांची संस्थेच्या कार्यकर्त्यांचे मोलाचं योगदान लाभले. सूत्रसंचालन श्वेता हुले यांनी तर आभार चेतन गायकवाड यांनी मानले.